नाशिकमधील लक्ष्मी ज्वेलर्स, सोने व चांदीचे उत्तम ठिकाण. च्या ताज्या बातम्या बघण्यासाठी स्टार लोकशक्ती न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. त्र्यंबकेश्वर नगरपालिकेच्या नवनिर्वाचित नगराध्यक्ष त्रिवेणी तुंगार सोनवणे यांचा पदग्रहण सोहळा मोठ्या उत्साहात पार पडला. जनतेने दाखवलेल्या विश्वासाला सार्थक ठरवत त्यांनी आजपासून अधिकृतपणे आपल्या कार्याला प्रारंभ केला. पदग्रहण सोहळ्यानिमित्त नगर परिषद परिसरात आनंदाचे वातावरण होते. शहराच्या सर्वांगीण विकासासाठी प्रामाणिकपणे कार्य करण्याचा संकल्प नगराध्यक्ष सोनवणे यांनी यावेळी व्यक्त केला. नागरिकांच्या मूलभूत सुविधा, स्वच्छता, पाणी पुरवठा तसेच शहर विकासाच्या विविध कामांना प्राधान्य दिले जाईल, असे त्यांनी सांगितले. या प्रसंगी नाशिक जिल्हा मराठी पत्रकार संघ तसेच त्र्यंबकेश्वर तालुका मराठी पत्रकार संघाचे तालुका उपाध्यक्ष मिलिंद तिवडे, डॉक्टर समीर महाजन, डॉक्टर सचिन काळे तसेच युवा नेतृत्व पृथ्वीराज शिरसाट यांनी नगराध्यक्ष त्रिवेणी सोनवणे यांना शुभेच्छा देत त्यांच्या कार्यकाळासाठी सदिच्छा व्यक्त केल्या. पदग्रहण सोहळ्यामुळे त्र्यंबकेश्वर शहराच्या विकासाबाबत नागरिकांमध्ये नव्या अपेक्षा निर्माण झाल्या असून नगरपालिकेच्या माध्यमातून शहराच्या प्रगतीला नवे बळ मिळेल असा विश्वास उपस्थितांनी व्यक्त केला. ब्युरो रिपोर्ट, रामदास चिदसह स्टार लोकशक्ती न्यूज, त्र्यंबकेश्वर.